पुराणम सर्वशास्त्राणां प्रयनम ब्रह्मणा स्मृतम त्रिवर्ग साधनम पुण्यम शतकोटी प्रविस्तरम. ब्रह्मदेवांनी सर्व शास्त्रांच्या अगोदर पुराणांचं स्मरण केलं. धर्म, अर्थ, काम साधणारं पुराण अत्यंत पवित्र असून त्याची रचना कोट्यावधी श्लोकात झालेली आहे. इतकं विस्तृत, इतकं मोठं पुराण वाचणं, त्याचा पाठ करणं सोयीचं व्हावं म्हणून स्वतः भगवानांनी त्याचा संक्षेप करण्यासाठी प्रत्येक द्वापार युगात व्यासरूपानं अवतार घेतला. पुराणांची त्यांनी 18 विभागात व 4 लाख श्लोकात वाटणी केली. या 18 महापुराणांपैकी पद्मपुराणातील काही गोष्टी आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. पद्मपुराणामध्ये 5 खंड आणि 55,000 श्लोक आहेत. पद्मपुराणात प्रथम सृष्टीखंड येतो, त्यानंतर भूमिखंड, नंतर स्वर्गखंड, नंतर पातालखंड आणि नंतर उत्तरखंड असे विभाग येतात. भगवंताच्या म्हणजे भगवान श्री विष्णूंच्या नाभीतून जे महान पद्म म्हणजे कमळ प्रकट झालं, त्यातून या जगाची निर्मिती झाली. हा वृत्तांत सांगण्यासाठीच हे padmpuran प्रकट झालं आहे, म्हणूनच याला padmpuran असं नाव मिळालं आहे. हे पुराण स्वभावानं निर्मळ असून त्यात भगवान विष्णूंचं वर्णन केलेलं आहे. देवाधिदेव भगवान विष्णूने पूर्वकालात ब्रह्मदेवांना जो उपदेश केला व ब्रह्मदेवांनी आपल्या पुत्रास मरीचीस तो ऐकवला, तो सर्व पद्मपुराणात आहे. पूर्वकालात ब्रह्मदेवांनी महात्मा पुलस्त्यास या पुराणाचा उपदेश केला. नंतर पुलस्त्यांनी हे गंगाद्वार हरिद्वार येथे भीष्मांना ऐकवले. या पुराणाचं पठन, श्रवण, स्मरण यांनी धन, यश, आयुष्य वाढून सर्व पापांचा नाश होतो. पुराणांच्या अभ्यासाचं महत्त्व सांगणारा आणखी एक श्लोक इथे मला सांगावासा वाटतो. यो विद्याच्चतुरो वेदान सांगोप उपनिषदो द्विजः पुराणं च विजानाति यः स तस्मात् विचक्षणः. अंगे आणि उपनिषदे यांच्यासहित ज्या द्विजानं चारही वेदांचं अध्ययन केलं आहे त्याच्यापेक्षाही या पुराणांचा अभ्यास करणारा अधिक विद्वान म्हणावा लागेल. इतिहास आणि पुराणं यांच्या सहाय्यानंच वेदांचा अर्थ लावायला हवा. या श्लोकावरूनच आपल्याला पुराणांचं महत्त्व समजतं.
या सिरीजमध्ये आपण वेगवेगळी 18 महापुराणे, त्यांच्यामध्ये दिलेल्या गोष्टी, त्यांच्यामध्ये असलेली वेगवेगळी स्तोत्रे, काही धार्मिक स्थळं, तीर्थस्थळांचं महत्त्व देखील आपल्याला या पुराणांमध्ये दिलेलं आहे, ते देखील आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. मग या सिरीजमधली सगळ्यात पहिली गोष्ट, पद्मपुराणाची सुरुवात जिथून होते त्या पद्मपुराणातली दिलेली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे समुद्रमंथन आणि समुद्रमंथनातून लक्ष्मीची उत्पत्ती कशी झाली ती एक छोटीशी गोष्ट आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूयात. समुद्रमंथनातून लक्ष्मीची उत्पत्ती. भीष्मांनी एकदा पुलस्त्यांना विचारले, मुने, मी तर ऐकलं आहे की लक्ष्मी क्षीरसागरातून प्रगट झाली, पण आपण तर म्हणता की ती भृगूंची पत्नी ख्यातीच्या गर्भातून आली. राजन, लक्ष्मीच्या जन्मासंबंधी सारं काही सांगतो. म्हणून पुलस्त्यांनी लक्ष्मीच्या प्रादुर्भावाची, अमृतप्राप्तीची कथा सांगितली. लक्ष्मीचा जन्म समुद्रातूनच झाला. एकदा दैत्य व दानव यांनी मोठी सेना घेऊन देवांवर मोठाच हल्ला केला. या युद्धात दैत्यांकडून देव पराभूत झाले. इंद्र आदी देवांनी अग्नीला पुढे करून ब्रह्मदेवांकडे विनंती केली. ते सर्व देवांच्या सह भगवान विष्णूकडे गेले व म्हणाले, भगवान, आपण आता जागं व्हावं, देवांचं कल्याण करावं. आपलं सहाय्य न मिळाल्यामुळे हे दानव पुन्हा पुन्हा त्रास देत आहेत. देवगण, मी तुमचं तेज वाढवीन. मी जो उपाय सांगतो तो तुम्ही करावा. दैत्यांशी मिळून सर्व प्रकारच्या औषधी मिळवा व त्या क्षीरसागरात टाका. मंदराचलास रवी करून वासुकी नागाचा दोर करून तुम्ही समुद्र घुसळून काढा. तुम्हास अमृताची प्राप्ती होईल. मी या कामी तुम्हास सहाय्य करीन. समुद्रमंथनापासून जे अमृत निघेल त्यानं तुम्ही बलवान व अमर व्हाल. विष्णूंच्या या सांगण्यानुसार सर्व देवांनी दैत्यांशी संधी केली व अमृत मिळवण्याच्या प्रयत्नास ते लागले. देव, दानव आणि दैत्य यांनी मिळून सर्व प्रकारच्या औषधी वनस्पती मिळवून त्या क्षीरसागरात टाकल्या. मंदराचलाची रवी केली. नाग वासुकीचा दोर करून जोरजोराने समुद्र घुसळून काढला. वासुकीची शेपटी देवांनी धरली होती. त्याचे तोंड दैत्यांनी पकडले होते. वासुकीच्या मुखातून निघालेल्या विषारी श्वासांनी दैत्य निस्तेज बनले. क्षीरसमुद्राच्या तळाशी महाविष्णू कच्छरूप धारण करून होते. त्यांच्या पाठीवर उभे राहून ब्रह्मदेव व महादेव यांनी आपल्या हातांनी मंदराचल सावरून धरला होता.
या समुद्रमंथनातून प्रथम देवपूजित सुरभीचा म्हणजे कामधेनूचा आविर्भाव झाला. दूध, दही यांचे हे उत्पत्तिस्थान. त्यानंतर पदोपदी अडखळणारी मत्त वारुणी मदिरा प्रगट झाली. तिला अपवित्र मानून देवांनी तिचा त्याग केला. तेव्हा ती दैत्यांकडे जाऊन म्हणाली, मी बल देणारी देवी आहे, आपण मला स्वीकारावं. त्या दैत्यांनी तिचा स्वीकार केला. मंथन चालू असतानाच पारिजात म्हणजे कल्पवृक्ष प्रकट झाला. त्याने देवांना आनंद दिला. त्यानंतर 60 कोटी अप्सरा प्रकट झाल्या. देव व दानव यांना त्या मिळाल्या. शीतल किरणांचा चंद्र बाहेर आला. भगवान शंकरांनी त्याला आपल्या जटात भूषण म्हणून स्थान दिलं. त्यानंतर कालकूट नावाचे महाभयंकर विष प्रकट झाले. त्यामुळे देव आणि दानव यांना पीडा होऊ लागली. महादेवांनी स्वेच्छेने त्या कालकूट विषास पिऊन टाकले. त्यामुळे त्यांचा कंठ निळ्या रंगाचा बनून ते नीलकंठ झाले. महादेवांनी पिऊन जे विष उरले होते ते सर्पांनी ग्रहण केले. त्यानंतर आपल्या हातात अमृताचा कुंभ घेऊन धन्वंतरी प्रकट झाले. त्यांनी श्वेतवस्त्र परिधान केले होते. वैद्यराजांच्या दर्शनाने सर्वांना प्रसन्नता वाटली. नंतर उच्चैश्रवा नावाचा एक घोडा व ऐरावत नावाचा एक हत्ती असे दोघे एकामागून एक प्रकट झाले. त्यानंतर क्षीरसागरातून लक्ष्मी प्रकट झाली. ती उमललेल्या कमलावर उभी होती. तिच्या हातात कमल होते. तिचे तेज चारही दिशांना झळाळत होते. महर्षींनी श्रीसुक्त गाऊन तिचे स्वागत केले. प्रत्यक्ष क्षीरसमुद्राने दिव्य पुरुषाच्या रूपाने प्रकट होऊन लक्ष्मीला एक सुंदर माला दिली. या मालेची कमले कधीही सुकत नाहीत. विश्वकर्म्याने तिच्या सर्व अंगावर आभूषणे घातली. स्नानानंतर दिव्य माला व आभूषणे घालून जेव्हा लक्ष्मी नटली तेव्हा इंद्र आदी देव, विद्याधर इत्यादींनी तिच्या प्राप्तीची इच्छा केली. ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार भगवान विष्णूंनी तिचा स्वीकार केला. ती त्यांच्या वक्षस्थलास लागून म्हणाली, देवा, आपण माझा त्याग कधीच करू नये. मी नेहमी आपल्या आज्ञेचं पालन करीन. आपल्या वक्षस्थलावर निवास करीन. लक्ष्मी निघून जाताच दैत्यांना भारी दुःख झाले. त्यांनी झटपट धन्वंतरीच्या हातून अमृतकुंभ हिसकावून घेतला. तेव्हा विष्णूंनी आपल्या मायेने एका सुंदर स्त्रीचे रूप घेतले व दैत्यांना भुलविले.
ती म्हणाली, हा अमृतकुंभ मला द्या. या रूपवती स्त्रीच्या सौंदर्यास लोभून दैत्यांचे चित्त कामास वशीभूत झाले व त्यांनी तो अमृतकुंभ सुंदरीच्या हातात दिला व ते तिच्या मुखाकडे पाहू लागले. दैत्यांकडून अमृत घेऊन भगवान विष्णूंनी ते देवांना दिले. इंद्र आदी देवांनी ते अमृत पिऊन टाकले. हे पाहून दैत्यांनी शस्त्रे हातात घेऊन देवांवर हल्ला केला. पण देव अमृत पिऊन अधिकच बलवान झाले होते. त्यांनी दैत्यांचा पराभव केला. सर्व देव आनंदात नाचू लागले. शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या भगवान विष्णूंचे स्तवन करण्यासाठी ते निघाले. तेव्हापासून सूर्याचा प्रकाश स्वच्छ झाला. भगवान अग्निदेव आपल्या कांतीने शोभू लागले. सर्व जीवांच्या मनात धर्मभावना उदित झाली. सर्व देवांना ब्रह्मदेव म्हणाले, देवगण, मी तुमच्या रक्षणासाठी श्री विष्णू व उमापती महादेव यांची नियुक्ती केली आहे. तुम्ही त्यांची उपासना करावी. समुद्र मंथनाची कथा सांगून पुलस्त्य म्हणाले, अशा प्रकाराने लक्ष्मी क्षीरसागरातून प्रकट झाली. पण ती सनातन देवी आहे. ती पूर्वी एकदा भृगूंची पत्नी ख्यातीच्या गर्भातूनही प्रकट झाली होती. अशा प्रकारे समुद्रमंथन कसं झालं, समुद्रमंथन का झालं आणि समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीची उत्पत्ती कशी झाली याची एक छोटीशी गोष्ट आपण पाहिली. ही गोष्ट पद्मपुराणातील सगळ्यात पहिली गोष्ट आहे. या पद्मपुराणाचे भगवान विष्णू हे प्रमुख देव असले तरी ब्रह्मदेव, शिव यांच्याशी विष्णूचा अभेद अनेक ठिकाणी वर्णन केला आहे. भगवान जनार्दनच सृष्टीची निर्मिती, तिचे पालन, तिचा संहार ही कामे करून ब्रह्मा, विष्णू आणि शिव ही नावे धारण करतात. असे मोठे ऐक्याचे, सामंजस्याचे सुंदर चित्रण padmpuran उभे करते. ब्रह्मदेव जिथून व्यक्त झाले आहेत ते पद्म, कमल विष्णूच्या नाभीतून प्रकट झाले आणि तेथूनच या सृष्टीची निर्मिती झाली. हा सर्व वृत्तांत पद्मपुराणाने सविस्तर निवेदन केला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षयज्ञ विध्वंस आणि सतीचा देहत्याग ही गोष्ट पाहूयात. Thank you.